Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
धनगर जमातीला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र वितरित करण्यात यावे यासाठी शासन निर्णय काढावा म्हणून वैराग येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सकल धनगर समाजाच्या वतीने सोमवारी सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी धनगर समाजाने रास्ता रोकोवेळी आणलेल्या मेंढ्यांमुळे लक्ष वेधून घेतले. वैराग भागातील सकल धनगर समाजाने आपल्या विविध मागण्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी मराठा समाजाच्या नेत्यांनी धनगर समाजाच्या रास्ता रोकोला पाठिंबा दिला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष निंबाळकर, माजी जिल्हा परिषद सभापती मकरंद निंबाळकर, उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, डॉक्टर कपिल कोरके, जिल्हा बँकेचे माजी संचालक सुभाष शेळके, वैजनाथ आदमाने, नानासाहेब धायगुडे, नंदकुमार पांढरमिसे, प्रमोद वाघमोडे, माननीय जिल्हा परिषद सदस्य श्रीमंत थोरात, डॉक्टर पोपट काळे, राजाभाऊ शेळके, किसन हजार, दादासाहेब मोरे, खंडेराया घोडके, आनंद कोरके आदी जण उपस्थित होते. सूत्रसंचालन कालिदास देवकते यांनी केले.
धनगर समाजातील काही बांधव आमरण उपोषणासाठी बसले आहेत, त्यांना पाठिंबा म्हणून आणि लवकरात लवकर एस टी आरक्षणाची धनगर समाजाला एस टी आरक्षणामध्ये लवकरात लवकर सरकारने अंमलबजावणी करावी आणि लवकरात लवकर जी आर काढावा यासाठी.
शिवाजी चौक वैराग येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. गेले पंधरा दिवस झालं आमचे धनगर बांधव पंढरपूर येथे उपोषण करत आहेत. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत आहे. समाजानं आज राज्यभर राष्ट्राच्या मागणीला पाठिंबा द्यावा याकरिता आज सर्व रास्ता रोको केला. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही तालुक्याच्या वतीने म्हणून वैराग येथे हा रास्ता रोको केला. आमची एवढीच मागणी आहे. त्याचा जो घोळ आतापर्यंत घाल घातलेला आहे राज्य सरकार, एकोणीसशे छप्पनच्या सुधारणेचा जो काय निकाल असेल किंवा जे धनगड म्हणून एस एक बांधव असेल, पण ते सर्व खोटं असं करण्याची प्रथम आमची मागणी. तर हे आमचं एस टी आरक्षणाचा लढा थोडा बैठकीतला समाजाच्या कोर कमिटी मध्ये झालेला. आमची एवढीच मागणी आहे की ह्या सर्व गोष्टीचा सरकार आरक्षणाचा जो जी आर काढण्याचा त्यांनी समाजाला अंमलबजावणी करावी एवढीच एक आग्रही मागणी. आणि जर यातून किंवा जे धनगड म्हणून एस एक बांधव असेल, पण ते सर्व खोटं असं करण्याची प्रथम आमची मागणी. तर हे आमचं एस टी आरक्षणाचा लढा पुढे बैठकीतला समाजाच्या कोर कमिटी मागणी. तर हे आमचं हे आमचं एस टी आरक्षणाचा लढा पुढे बैठकीतला समाजाच्या कोर कमिटी मध्ये झालेला. ती एवढीच मागणी आहे की ह्या सर्व गोष्टीचा सरकार आरक्षणाचा जो जी आर काढण्याचा त्यांनी समाजाला अंमलबजावणी करावी, एवढीच एक आग्रही मागणी. आणि जर यातून काही
प्रतिनिधी आप्पासाहेब दळवी, बार्शी.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.